गंध नव्याचा भाग एकोणावीस. दुसऱ्या दिवशी सकाळी. बाहेर एक हलकीशी थंडी हवा थोडी कुशीत बसणारी होती. पीहू शाळेच्या वर्गात मुलांना कविता शिकवत असते, पण तिचं लक्ष शब्दांवर नाही. मन पूर्णपणे गोंधळलेलं. फळ्यावर चिंतन संवेदना असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं. पीहू मुलांना शिकवत असते, पण नजर हरवलेली असते. सावटलेल्या मनात जेव्हा शब्द उमटतात तेव्हा ती थांबते. हातातली वही बंद करते. मग डोळे बंद करून थोडा श्वास घेते. तिला स्वतःच शांत करावं लागतंय. मुलं बघत असतात. तेवढ्यात बाहेरून शाळेच्या गेटवरून विराटची गाडी येते. त्याने आज तो रोजसारखा दिसत नव्हता. आज त्याने साधे कपडे घातले होते, पण चेहरा थोडा गंभीर होता. तो गेटमधून शाळेत प्रवेश करतो. त्याचे पाय थोडे जड होत होते. त्याला माहीत आहे की आज सामना करणं टाळणं शक्य नव्हतं. शाळेच्या कॉरिडॉरमध्ये चालत जात असताना त्याची नजर वर्गाच्या काचेवरून पीहूवर पडते. ती आपल्याच विचारांत गुंतलेली होती. तो क्षणभर क्षणभर तसाच थांबतो. तिचा चेहरा बघतो. तिच्या डोळ्यांत अपराधाची लज्जा आणि ओझं स्पष्ट दिसत होतं. शिपाई येतो. शिपाई: सर, कोणाला भेटायचं आहे? विराट हळू आवाजात: शिक्षिका पीहू मॅडम. शिपाई: त्या वर्गात आहेत, बोलवू का? विराट नकारार्थी मान हलवतो. नाही, मीच थांबतो त्यांच्यासाठी. त्याच वेळी पीहू मुलांना काम देऊन बाहेर येते. त्यांची नजर भिडते. दोघंही एक क्षणासाठी स्तब्ध होतात. त्यात शंभर भावना एकत्र मिसळलेल्या. पीहू विराटला पाहून दुसरीकडे जायला निघते. विराट पटकन तिच्या समोर येतो. विराट हळू आवाजात, अपराधी नजरेने, मला तुझ्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे. पीहू थोडा वेळ गप्प, मग थोडंसं डोळ्यात राग घेऊन, तुम्हाला वाटतं दोन मिनिटं पुरेसे असतील म्हणून? विराट हळूशा श्वासात घेऊन, माफ कर, पण मला संधी दे बोलायची. सगळे त्यांच्याकडे बघायला लागतात. पीहू दात ओठ खातच, विराट, मला शाळेत तमाशा नकोय. दोघं कॉरिडॉरच्या एका बाजूला शांत जागी जातात. आजूबाजूला शिक्षक होते, पण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. विराट धीर एकवटून, मी जे केलं त्याचा मला खूप पश्चाताप होतो. मी माझं भान हरवलं. पीहू थोडीशी कडवट, भान हरवलं? इतकं सोपं असतं का विराट? तुझा राग, माझी अवस्था, ते क्षण आणि मग तू मला जबरदस्तीने. ती थांबते. तिला शब्द सापडत नव्हते.
डोळे थोडे भरून येतात, पण ती रडत नाही. ती फक्त त्याच्यावर नजर रोखते. विराट, तिच्याकडे न बघता, मी स्वतःला माफ करू शकत नाही. पण मी खरंच तुला त्रास द्यायचा हेतू नव्हता. उलट मला वाटतं. विराट त्या तिच्याकडे पाहतो. त्याचे शब्द अडकतात. तो सांगू शकत नाही की तो तिच्यावर प्रेम करतो. पीहू नजर खाली करून, मला मला वेळ लागेल हे समजून घ्यायला. तू माझ्या भावना हादरवल्यास आणि त्याला शब्दाचं सा सावरलेलं कवच देणं मला अजून जमत नाही. विराट हळू आवाजात, मी वाट पाहीन पीहू, तू जेव्हा तयार असशील तेव्हा. तो तसाच मागे वळतो आणि निघून जातो. पीहू त्याच्याकडे बघत राहते. तिच्या डोळ्यांत गुंतलेली भावना, राग, गोंधळ आणि कुठेतरी एक अतूट धागासुद्धा. पिहूचं घर. रात्रीचे दहा वाजले होते. पिहू तिच्या रूममध्ये होती. स्नेहा झोपलेली होती. लाईट्स बंद होते. पिहू मात्र अजूनही खिडकीजवळ बसलेली होती. बाहेर थोडीशी वाऱ्याची झुळूक आणि शांतता होती. टेबलावर पांढऱ्या कव्हरची एक डायरी होती आणि काळा पे जेल पेन. ती एका हाताने तिचे केस मागे करते आणि हळूवार डायरी उघडते. तिचे डोळे थकलेले, पण विचारांनी खूप जागे होते. पिहू डायरी लिहिताना, आज पुन्हा त्याच भावनांनी माझं मन व्यापून टाकलं. विक्रमचा स्पर्श आजही अंगावर काटा आणतो. त्या क्षणी विराटने मला त्या क्षणातून बाहेर काढलं. पण त्याचं वागणं, तेही अचानक होतं. त्या स्पर्शात राग होता, तिची चिंता होती, पण प्रेम? की एक स्वार्थी झटका? माझ्या मनात प्रश्नांचा समुद्र उसळतोय आणि त्यात मी माझं स्वतःचं प्रतिबिंब हरवून बसते. ती थोडा वेळ थांबते, डोळे मिटते, श्वास खोल घेते. पिहू, मी कमजोर नाही, मी कोसळलेले नाही. पण हो, मी हळवी आहे. माझ्या मनाच्या कोपऱ्यात तो क्षण अजूनही थांबून आहे, ज्यावेळी त्याच्या नजरेतून मी पहिल्यांदा माझ्यासाठी काळजी पाहिली होती. ती पेन बाजूला ठेवते, डायरी हलक्याने बंद करते. खिडकीतून थोडा गार वारा येत होता. ती वाऱ्याकडे पाहते आणि एक छोटं स्मित हास्य करत हळूवारपणे तिच्या ओठांवर उमटतं. अजूनही अनिश्चित, पण आता खोल कुठेतरी काहीतरी पिंजऱ्यातून बाहेर यायच्या तयारीत होती. खोलीत शांतता होती, पण त्या शांततेतही तिच्या मनातल्या विचारांचं हलकं चक्र सुरू होतं. पिहू आता केवळ दुखावलेली नाही, तर स्वतःला समजून घ्यायला तयार होती. दुसरीकडे विक्रमचं घर.
विक्रम त्याच्या रूममध्ये रात्री उशिरा एकटा अंधारात बसलेला होता. रात्रीचे साडेअकरा वाजले होते, पण त्याला झोप येत नव्हती. विक्रमच्या टेबलावर दारूचा ग्लास, काही फायली आणि मोबाईल ठेवलेला होता. विक्रम खुर्चीत मागे रेललेला आणि चेहऱ्यावर संताप, अपमान आणि एक असहाय्य असुरक्षितता होती. एकटा स्वतःशी बोलत होता. विक्रम दात घट्ट आवळत, विराट, तुझ्या एका एंट्रीने माझं सगळं बिघडवलं. मी इतक्या जवळ होतो पिहूपासून आणि तू आलास. ती बिचारी गोंधळलेली होती आणि तू तिला हातात उचलून नेलंस. तो गाल चोळतो जिथे विराटने त्याला ढकललं होतं. विक्रम हसतो, पण हसण्यात सूड असतो. तुला वाटतंय की तू हिरो आहेस? पिहूला वाचवला, पण आता मी खेळ बदलणार. तो एक फाईल उघडतो. त्यात शाळेच्या व्यवस्थापनाच्या काही पेपर्स, पिहूची ट्रान्सफरशी संबंधित कागदपत्रं दिसतात. विक्रम, तिला शाळेतून दूर पाठवायला मला फारसा वेळ लागणार नाही. मी ट्रस्टीशी बोल बोललोय. विराट, तुला जे हवंय ते मी सहज काढून घेईन. तुझं प्रेम, तुझा विश्वास, सगळं तोडून टाकीन. तो उठतो, हातात दारूचा ग्लास घेतो आणि खिडकीतून बाहेर बघतो. विक्रम, आता वेळ आहे पिहूने मला नाकारल्याची किंमत चुकवण्याची. तिला समजेल विक्रम राणे कोण आहे ते. त्याच्या डोळ्यात सूड, कपाळावर आढ्या. विराटचं घर. रात्रीचे बारा वाजले होते. विराट घराच्या बाल्कनीत बसलेला होता. समोर शांत रात्र, गच्चीवर मिणमिणते दिवे. विराट एका खुर्चीत बसलेला, हातात कॉफीचा मग. त्याचा चेहरा विचारात हरवलेला होता. त्याला झोप लागत नव्हती. त्यावेळी आदित्य हळू आवाजात येतो. आदित्य थोड्या हळूवार टोनमध्ये, झोप लागली नाही वाटतं? विराट नजर न उचलता, काही माणसांच्या आठवणी झोपेला येऊ देत नाहीत भावा. आदित्य, पिहू? विराट सुस्कारा टाकतो. हो, मी तिला दुखावलंय. तिच्या नजरेत त्या दिवशी जे काही होतं ना, ते आजही मनात आहे. त्या नजरेने मला आरशासारखं दाखवलं की मीही तिला त्रास दिला. आदित्य, पण तू तिला वाचवलंस विक्रमसारख्या माणसापासून. हे विसरू नकोस. विराट, पण तिच्या संमतीशिवाय मी तिच्या तिच्यावर भावना लादल्या. माझं प्रेम, माझी अस्वस्थता, हे सगळं मी तिच्यावर फोडलं. ती गोंधळलेली होती आणि मीही. आदित्य हळू आवाजात, तू जर खरंच तिच्यावर प्रेम करत असशील तर तिच्या गोंधळलेल्या मनाला स्पेस दे. ती परत येईल, जर तिच्या मनातही तू असशील तर. विराट खाली बसत, आणि जर नसलो तर? आदित्य हसत, मग तू शांतपणे तिच्या आठवणी जगाव्यात. पण प्रयत्न कर, सोडू नकोस. कारण खरं प्रेम कधीही हार मानत नाही. विराट त्याच्याकडे बघतो. पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर एक सौम्य हसू उमटतं. विराट: धन्यवाद बाबा, तू नाही असला असतास तर मी खूप आधीच हरलो असतो. आदित्य त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. दोघं बाल्कनीत शांतपणे बसतात आणि रात्रीचा वारा दोघांना हळूवार झोंबतो. डिअर लिसनर्स, काय वाटतं तुम्हाला, काय होईल पुढे? हा विक्रम कोण आहे आणि तो का येतोय विराट आणि पिहूच्या मध्ये? कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.